नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना असेल व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, या योजनेमध्ये तांत्रिक अडचणीमुळे किंवा चुकीच्या पद्धतीने जे शेतकरी अपात्र ठरले होते ते शेतकरी आता पात्र होणार आहेत. तर कशा पद्धतीने पात्र होणार आहेत, त्यांच्या समस्यांचं निराकरण कुठे होणार आहे? तर मित्रांनो, पहिले आपल्याला कृषी विभाग असेल, तहसील विभाग असेल, या ठिकाणी हेलपाटे मारावं लागत होते. तर आत्ता त्या ठिकाणी जायची गरज नाही, कारण आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी अधिकारीच नसतील किंवा कोणत्या समस्या आहेत त्याचं निराकरण आपल्याला त्या ठिकाणी होत नव्हतं. तर आत्ता शासनाकडून एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, त्यामध्ये चारशे अकरा नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती हो होणार आहे. म्हणजे तालुका स्तरावरती नोडल अधिकारी हे नेमण्यात येणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जी काय अडचण असणार आहे, जी काही समस्या असणार आहे, तो नोडल अधिकारी त्या ठिकाणी सोडवणार आहे. म्हणजे पी एम किसानमध्ये जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकरी नमो शेतकरी योजनेमध्ये त्या ठिकाणी पात्र आहेत. म्हणजे पी एम किसानचे जे सहा हजार रुपये वार्षिक शेतकऱ्यांना मिळतात, त्याच पद्धतीने नमो शेतकरी योजनेचे सुद्धा सहा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटतात. फक्त पी एम किसानचा ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळ भेटतो त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा लाभ त्या ठिकाणी भेटत आहे. पण काही शेतकऱ्यांना नमो पी एम किसानचा हप्तेचा हप्ता त्या ठिकाणी भेटत आहे, पण नमो शेतकरी योजनेचा त्या ठिकाणी हप्ता भेटत नाही. म्हणजे यामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा चुकीच्या माहितीमुळे त्या ठिकाणी हे शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. त्यामुळे जो नोडल अधिकारी नेमणूक करणार आहे तो त्या ठिकाणी समस्या सोडवणार आहे. जी काय अडचण असणार आहे शेतकऱ्यांची ती त्या त्या ठिकाणी सोडवली जाणार आहे. म्हणजे भौतिक तपासणी करून शेतकऱ्यांना त्याचा लाभ त्या ठिकाणी देणार आहे. शेतकऱ्यांची के वाय सी असेल, लँड सीडिंग असेल किंवा तुमचं आधार लिंकिंग असेल बँकेचं डी बी टी, ते त्या ठिकाणी ओके केलं जाणार आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्या संदर्भाचा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तो जी आरसुद्धा आपण या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनु मनुष्यबळाच्या सेवा यांना मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जे शेतकरी स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्तीअभावी लाभापासून वंचित लाभार्थी, ई के वाय सी प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंदणी घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणीअंती मान्यता प्रदान करणे, नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच म्हणजे क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात रिक्त असलेली पदे, त्यामुळे योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य व जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांच्या त्या ठिकाणी नियुक्त्या केल्या जाणार आहेत. म्हणजे तालुका स्तर असेल, जिल्हा किंवा राज्यस्तरावरती या नियुक्त्या होणार आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने किंवा वारस नोंद झाली नाही म्हणून त्या ठिकाणी लाभ भेटत नाही आहे, किंवा के वाय सी असेल किंवा भौतिक तपासणी असेल, अशा पद्धतीमुळे ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटत नाही त्या शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार आहे. कारण तालुका स्तरावरती आता नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक ही हो केली जाणार आहे, त्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध केलं गेलेला आहे. तर जे शेतकरी अपात्र आहेत ते शेतकरी आता लवकरात लवकर पात्र होतील. त्या शेतकऱ्यांनी आपल्या तालुका स्तरावरती जो नोडल नोडल अधिकारी आहे त्याच्याशी संपर्क साधून जे काय अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या सोडवून या योजनेचा लाभ त्यांना त्या ठिकाणी घेता येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.